I love you असं म्हणायचं.
हा, कोणाला? बाबूला का?
हा, पिल्लूला.
हा, पिल्लू कोणचा आहे?
आमचा.
नाही, तुमचं नाही.
आपला आहे ना?
नाही ना.
आई, तुमचं नाही ना?
आमचंच आहे.
आमचं आहे.
आम्ही चालवला आम्ही.
नाही, तुमचं नाही. नाही आई.
आम्हाला चालवला बाबू.
आता मामूस तुम्ही बघ ना, तुम्ही
दे चल, दे दे, तुझ्या ठेवायला दिलं नवीन दे.
स्कॅनर द्याव का?
ए बाबा, आता त्या बायकांना काय बोलून त्याला 1500 1500 भेटत ना सगळ्यांचा अकाउंट. तर मामा लवकरच आले गाडी बिडी घेऊन. मामा काय बोलाल? आम्ही लेट झालोय, 2 वाजता आलोय. आमची वेल निघत होती पाण्यामध्ये. हे बघा, इथं चिपकलेली होती, ती निघली, तिला बांधून ठेवली आम्ही.
आकाशात या बी सरले ती.
पावसामुळे बघा, बघू शकता तुम्ही, बेबी बॉय होता इथून, बाप बॉय राहिले आता. वाय पडला खाली, असू दे आता, त्यांना पाठे उडले. तर चला वरती जाऊन बघूया आपण. तर नमस्कार म्हणजे तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आपण आलोय आता दवाखान्यामध्ये दीदीला न्यायासाठी, कारण की व्हिडिओ डायरेक्टली मी इथे स्टार्ट केले, कारण की सकाळी त्यांच्या घरी गेलो होतो, डेकोरेशन वगैरे केला, मस्त गाडी पण सजवली, तुम्ही बघू शकता इथल्या. हे बघा, वेल लावली मोठी, पाण्याने तर वाटच लावली, पाणी पण भरपूर. आणि नवीन पाहुणा आपण घरी घेऊन चाललो आहे आपण कल्याणमध्ये लोटस हॉस्पिटलमध्ये. वरती जाऊन बघू चला आपण. थेट ब्लॉग इथे स्टार्ट केले, कारण की चान्सेस नाही मला भेटली, म्हणून चला बघू चला आपण. झाली का तयार तुमची?
हो झाली.
हा,
आम्ही आले आमच्या वाचीला न्यायला.
<laughs> भाचीला का भाच्याला? भाच्याला ना?
नाही, तो वाचा, तो वाचा नाही.
हा. ऐ, कोण?
झोपले तो. झोपले.
कोण झोपले? तुम्ही न्या, तुम्हाला न्या, तुम्हाला न्या.
हा, आम्हाला घेऊन जाऊ ना.
त्यांनाच पैसे दे.
याला. आमचा चला, आम्ही घेऊन जाता.
नाही, तुमचं नाही, जाऊन दे ना, जाऊन दे.
आमच्या घरी चालवले त्याला. आंबाचा दूध, आंबाचा दूध, आंबाचा दूध देता याला.
असून दे. तुझं नाही, तुमचं नाही.
नाही न्यायचं ना?
नेतील, नेतील, ते नेतील आता.
नाही न्यायचं ना?
नाही नाही नाही, ते नेतील आता.
नाही न्यायचं ना?
नेतील, तुम्हाला नाही.
आपल्या घरी नाही.
नाही.
आपल्या घरी ना.
चाल, तेव्हा चालली बघ, ते चालली बघ, घेऊन चालली, चालली घेऊन, चालली घेऊन.
माहिती
आमचे बाबू तो.
लावण्या काय बोल? नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला नेते ना ते पण नेते बघ, ती बघ.
चला आम्ही चालवला, आम्ही चालवला आम्ही.
नाही, तुमच्या नाही, नाही आई.
आम्हाला चालवला बाबू.
तुमच्या नाही.
बाबा बघ.
भानकोर.
तिच्या फोटो बस, तिच्या फोटो कर.
कोणच्या कोणच्या पुटुकर?
तिला पोट दुखल. तो तो बाबू आहे तो.
तिकडे डेकोरेशन कसं चाललंय का माहिती नाही, कारण की अर्धवट ठेवून मी त्यांच्यावरती आले. त्यांना सांगितलं तुम्ही करा, मी येतो. <laughs> हा डेकोरेशन बघा तुम्ही आता व्हिडिओमध्ये.
इकडे कोणाला ठेवली डेकोरेशन करायला तुम्ही?
<laughs> हे एक मित्र आणले सकाळच, कारण की तिकडे व्हिडिओ काढायलाच भेटला नाही, कारण की काम करताना व्हिडिओ काढत नाही, म्हणून मी डायरेक्ट इकडे आलो. आता आमचा आकाश होणार फुगे गाव येतील काय माहिती, पोरा घेऊन फुगे आणले ना.
आई दीदी, तुझ्या फोटो बाबा.
दुसरं कुठे
अय
हे बाबू बाबू आहे ना, त्याला या.
थांब ना,
नाही.
आता पुरुषी
चला आता बाय बाय.
नाही, लगेच बनवा असेल तर लेट नको.
<laughs> बाय बाय मावशी, बाय. <laughs> तर काय तुम्ही बघू शकता, काय बोलतात रे या फुग्यानं, काय बोलतात? गॅस फुगा. <laughs> गॅस फुगा घेऊन आले महिला.
मामा परिवार आले, मामा परिवार.
हे बघा <laughs> मामू झाले माझ्या गॅस फुगे घेऊन.
गॅस फुगे ये फुग्यानं आग लागला.
चला तुम्ही येता ना मग तिकडं? <laughs> बघ बनले आम्ही आता. आता आम्ही निघतो आता. हे चला जाऊ का मा?
Good night.
Good night. चला मग, तर चला जाऊ डायरेक्ट आपण तिकडे भेटू. बाबूला नेऊ ना आमच्या घरी, असून दे ना, असून दे ना, नेतील नेऊ आम्ही.
नाही, नाही न्यायचं ना.
मम्मीने घेतली आता आम्ही, मम्मी नेऊ आम्ही.
हे नक्की यायला. अरे पण आपण घरशी निघलो तवशी
हा मम्मी इकडं,
गाडी फास्ट पडलेले मारू होता ते पुढे.
मम्मी इकडं कोलिंग पूल टाकायचा.
हा. हो
I love you म्हणत
I love you बनवायचा
हो हो, बरोबर सांगतोय.
हा,
कसं बनवायचा? इथं दाखव, इथं दाखव ना, इथं दाखव.
खोली फुल फुल टाकायचं. मामाला दाखव, मामाला.
हा त्या बरोबर बोल गेला ऑटो.
I love you असं म्हणायचं.
हा कोणाला? बाबूला का?
हा पिल्लूला.
हा पिल्लू कोणचा आहे?
आमचा.
नाही तुमचं नाही, नाही ना,
आपला आहे ना. आई तुमचं नाही ना?
नाही,
आमच्याच आहे.
आमचं आहे.
तुमच्या आहे.
<laughs> पोपटीन.
बोलले नाही, आमचं आहे, तुमचं नाही.
अरे ना आता मी बघ कसं आमच्या घरी नाही होतं त्याला.
नाही न्यायचं ना?
न्याव
आता मामाच्या घरी जायचं आपल्याला.
नाही.
मामांच्या घरी.
पिलूला जेवण.
नाही, मामांच्या घरी नाही.
विचार पप्पाला, विचार पप्पाला, विचार कोणच्या घरी जाऊ.
पप्पा पप्पा, मामाच्या घरी जायचा
नाही, पप्पाच्या घरा,
<laughs>
नाही?
पप्पाच्या घरा, मामाच्या घरा ना दीदी, मामाच्या घरा तुला नेल ती.
पप्पांच्या घरी ना? हा
तुला नेतील, तू जाशील मामाच्या घरी, मी बाबूला घेऊन येते, पप्पाच्या घरी येईन.
नाही.
नाही चल.
चल ना, चल खाऊ तुला खाऊ
नाही.
जा मग.
नाही ना.
बाब्याला नेतो मामी, बाब्याला नेतो. तू येशील ना? हा बघ हो बोलतो तो.
बाबू नाही जाशील ना?
जाईल बाबू, जाईल.
बघ मामा निघला बघ शूटिंग गाडी.
आ काही.
आम्हाला बाबू झाला.
आम्हाला बाबू झाले.
तू मंदिरान काय बोलली?
पण तिथे पाय मागे जे.
मंदिरान काय बोलली मंदिरान?
हे बाप्पाला काय सांगितलेलं तुम्ही?
आम्हाला बाबू हुंडे.
असं बोललेली.
काय होते?
बाबू हुंडे.
कशी बोलली तू? बाबू होते.
आम्हाला बाबू हुंडे.
हा का?
हा.
अजून काय?
अजून
इथं पोराची गरज आहे का?
अजून काय बोल.
अजून बाय.
जर ब्लॉग बनवतो बोल. Hi guys.
Hi guys.
जोरान.
हाय गाईज.
जोरान. जोरान.
नाही. नाही.
आवाज दमले असं त्यांचा.
बोल जोरान.
तापाला असती तापताय ना किकलाला
दमले.
हा,
किकालत.
आवाज माझा.
आवाज दमले.
मोबाईल मध्ये म्हणून दे असते जात.
दमले.
आवाज दमले.
काय?
बाय. चला आता आम्ही घरी पोहोचलोय. आता बाबूजी रॉयल एंट्री आणि भरपूर पाणी. <laughs> बाबूजी रॉयल एंट्री आणि भरपूर पाणी.
पटापट घ्या.
फटाफट घ्या, व्हिडिओ करतो. <laughs> ठीक आहे.
दहावीला पोहोचली हो, दहावीला.
हे बघ, एक फुगा नाही फुटला, याचा पैसे काढले.
आमचा दोष नाही तो, पावसाने सगळा पडली पडली.
हो ते तर. पण बाकी महिला मंडळाने ना फुलांचं डेकोरेशन एक नंबर केले. येणार नाही आलं आपल्या इकडं पण. हा आम्हाला ऑर्डर आली नाही ना देता आम्ही.
अरे तासाला तासाच झाली होत्या.
चला, कारण की कडक मस्त केलता.
त्याला लांब दोष.
एक व्हिडिओ साठी फक्त एवढा मोठा संसार उभा करावा लागते नाही का रे?
2 मिनिटाच्या व्हिडिओ साठी अख्खं आमचं सात आठ दिल्यान सांगू की मी येऊ.
एवढा मोठा संसार. <laughs> सांगू ग तुम्हाला मी काल कपडे ओलं झालं पावसाम पण असा क बोलतोय हो पोऱ्या.
दादा दादा दादा
आपलं कोण कोण होतं बनवायला?
ये सगळे सगळे आता.
होतं ना साप. घ्या दारू घ्या, चला आता लवकर चला मग. हा नाही ना, आम्ही फुगं भोगुल्यान नावर, आम्ही फुगं भोगुल्यान.
यांनी नाही फुगवलं, आम्ही नाही, आम्ही बोलतो खाली हो.
ए मी काय बोलता, तो तिथं शिंकत पायरो का तिथे लावला तुम्ही?
ते.
हा 200 रुपये फुकाट घाललो आता.
अरे आम्हाला तुला पैसे येतात का वापस तो?
बंद कर बंद कर,
तुला जे व्यवस्थित पाहिजे होते आमच्याकडे वापस तो.
नको योग्य करत आता.
हे 200 जीपे मध्ये.
पण काही पण बोला, एक नंबर बनवलं म्हणजे ही बघा मेहनत. हो ना, घेतला बुतारा आता.
बघा मेन
ऐ,
वाट लावायची कशी ते पोरा पुला शिकायला पाहिजे.
वाटलवली, पुरा वाटलवली, साप वाटलवली आई. तर चला काय त्याचा मस्त आमचं डेकोरेशन वगैरे झालं आणि आमच्या बाबूला घरी देखील आणला, एकदम ग्रँड एंट्री केली त्याची, एकदम स्वागत केलं त्याचा. आणि भाऊ काय बोलशील का तू?
नाही, मी काहीच बोलत नाही आपल्याला काय.
यो एक फोडा ठेवला तुम्ही, फोडा ठेवला ना एक तुम्ही कधी बोलला?
हा तो फोडू ना आपण, फोडू का? हे काय मशीन. ए बाबू इकडे, बाबू ए इकडे.
नको जाऊ आवऱ्या लेडीज, नको नको ना. महिला मंडळाने एवढी मेहनत करून साफ केले पूर्ण.
नाही, तू आता बोलतो आवडतो मला.
तोंड नाही दाखवू, त्याचा अंग दाखवतो मी. काय बाबू? हय हे बघ, चाललो घरी आता मी.
अंग पण कशाला
नको थांब बाबा, घरात काही येईल खाऊन जा बाबू, असं नको करू.
पाचवीला नाही थांबत मी. काय आता, आता काय होईल? बारसा का
ना आता पाचवी तिजोरा करायचा, सगळी सगळी पाचवी पाता मग मुटकी खा.
मग तिजोरा
आई या गचागच, या गचागच. Okay okay.
ते सुधारलाच नाही ना त्याचा.
सुनमत रे आई का?
अरे माझी भाचीच आहे सगुन सगुन
हा का?
धनाजी.
धनाजी.
कुठल्या?
आपला खर्चालीचा मालकरी.
हा असं असं
ती माझी बहिणीची बरोबर नागावची, नागावकरी.
नाता निघतं कुठं ना कुठं.
नाबे लावून बहिणीच मोठी.
काय बोला, काय बोला आता याच्यामध्ये? हा काय बोलता का आता?
आजचे तुम्हाला पैसे कमी भेटतील, फक्त दोन फुगं फुटले त्यांचा.
नाही, आज फ्री
मी काय बोलतो?
दोन फुगं फुटल्या ना त्यांचं.
तुमचा फुगा नुसतं फोटो जाता आम्हाला त्रास देतो.
नाही नाही, आजची ऑर्डर
तुम्ही सर्व तर फुटतीलच ना.
फुगा माझ्या अंगावर पडला तर बाई सावधान झाला.
मी काय बोलतो, आजची ऑर्डर तर पैसे भेटले तुम्हाला?
नाही
नाही भेटले.
ए दिले ना 500-500, 500-500 दिले त्यांना.
नको आम्हाला.
तुम्ही
5-5 घेतले नाही.
जाय ए मी काय बोलता,
आता मामूस तुम्ही आहात. बघ ना, तुम्ही आवाज द्यायला पाहिजे होता.
दे 5-5 जाऊन दे.
दे चल दे दे तुझ्या ठेवायला दिलं नवीन दे
5-5. ए जीपे जीपे मोबाईल मध्ये चार्जिंग नाही.
प्रकार.
स्कॅनर द्याव का?
ए बाबा आता त्या बायकांना काय बोललो त्याला 1500 1500 भेटत ना सगळ्यांचा अकाउंटच,
द्याव का स्कॅनर? ए लाडकी बहीण योजना.
सगळ्यांचा अकाउंट आधी.
एकनाथ शिंदे भाऊ सर.
चल हे बघ टोपी घाल
कॅशियर इकडे कॅशियर
बघ ना, एकनाथ शिंदे.
कोण
शिंदे आम्ही शिंदेचा वंश आहोत.
आमचा ना, आमचा असं आहे भाऊच तोच आहे.
ना, पैसे दिले द्यायचं बंद केल्यावर
नाही, आम्ही खत चालू द्यायचं म्हणजे तुम्हाला सांगू ना आम्ही.
हे 15 दिवस पहिले 1500 येले.
सगळे भाऊच पाडू आम्ही.
आता झाले ना, 4-5 दिवस झाले ना,
रक्षाबंधनला परत पाठवील, आठवण करून देईल भाऊ जिवंत आहे.
तुझा बंद झाला.
आता बंद भाऊ.
नाही बंद होणार.
हे बघ हे बघ मी काय बोलतो, ऐक ऐक इथं बघ, ऐक बाबा कुठं तुमचा? बाबू कुठे आहे? हा
हे ते बाबू कुठे तुमचा?
तेल
आपला बाबू कुठं?
बाबू कुठं
लावायला लावले,
बाबू कुठं? बाबू कुठं?
कुठं?
तेल लावायला.
चल बघू चल आपण चल. कशी मावशीची कोण आहात तुम्ही?
आम्ही काकीशीच आहोत.
तुम्ही कोण? तुम्ही कोण?
आम्ही काकी आहे.
तुम्ही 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 सर्व काकी, सर्व काकी तुझ्या काकू बोल ना सगळ्यांना.
मी पण काकी. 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 काकीच. नानी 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 नानी
नानी बोल, नानी जोरान
नानी
काकू बोलले जास्ती वयस्कर वाटतं.
जोरान.
नानी.
नानी.
हाय गाईज,
बाईक कुठे बाईक
आम्ही आता पावसामध्ये भिजायला चाललो.
आम्ही आता पावसामध्ये भिजायला चालल्या.
तुझी बायका नाही
आता पावसामध्ये संसार उचलाचा का आपला पूर्ण आता?
हा मग संसार झाला आपला, काम झाला आता उचलायचा.
चला आता
हो टाइम अजून
टाइम रच्ची जेवू आता आम्ही.
आता
तर चला आता काय आता घरी निघतो मी, घरी चाललो मी, चाललो घरी. जाऊ घरी मी, मी घरी जाऊ, मी घरी जाऊ, मी घरी जाऊ, मी घरी जाऊ का? जाऊ घरी? नको थांबू तुमची तर, नको थांबू तुमच्या घरी, नको.
नको नाही.
बाबू हाय कर, हाय हाय बाय, चालला.
हाय.
हे बघू शकता तुम्ही मुटक्या. चला चाललो आम्ही, बाय बाय. ए इथे चाललो, बाय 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 बाय. नाही नको. तर चला काय आता आम्ही चाललोय घरी, थेट घरी जाऊ आता. हनुमान शान वसरगाव अँड काकडवर गाव.
डेकोरेशन करा बघा किती बिल कोणी कर आपल्या डेकोरेशन बिल कोणी.
डेकोरेशन आहे आता बघा. हा नाही नको नको.
बाय.
बघू शकता आमची रिंग किती पण पाणी आला, किती पण वारा आला तरी पण हालू शकत नाही अशी आहे. फक्त एक फुगा फुटली इथं, तर असून दे जरा. चला चाललो आम्ही.
तर काही चला आता आम्ही चाललोय घरी. आता भरपूर पाणी पडतोय आणि दादा बोलत होते का थांब बोलतोय रात्री रात्री का बोलतो बाबा.
डायरेक्ट रिक्षा केली जेवून जा.
हे ड्रायव्हर आमचा हवी एकदम. हे बघ आमचं पूर्ण संसार आम्ही घेऊन निघालोय. तर दादा बोलत होता थांब बोलतो रात्रीच जाय बोलतो, पण आता मी सकाळपासून आले आणि बहुत जाम कंटाळा आला एकदम, म्हणजे अंग पूर्ण थकल्यासारखं झाले. त्याच्यामुळे घरी जाईन फ्रेश बिश होईन एकदम, कपडे बिपडे चेंज करून तर आलो तर 100% व्हिडिओ आपली कंटिन्यू असेल, नाही आलो तर इथे एंड असेल. <laughs> भरपूर पाणी पडतो, पाण्याचा मजा घेत चाललोय आम्ही घरी आता. नितेश भाई चला भाई, बाय बाय बाय.
हा बाय, हा बाय बाय.
सर्व भाई आहेत आमचे. आमचा भाई भाई डेंजर आहे.
सगळं भाई
3-3 4-4 वाजता आम्हाला फोन करून बोलवतो. <laughs> हा तर चला.
मॅटर दिले.
तुफानी वारा सुटले त्याच्यामुळे मी एकदा दोनदा नित्य आता पडते खोलले रिक्षाचा.
तो टाकू नको, घरा बघतात.
तर तुम्ही काय गलत केलं आमची? तर चला घरी चाललो. कसं असतं माहिती आहे का, आपली पोरा पोरा असली ना मजाक मस्ती करायला काही वाटत नाही.
हा
आणि आनंद की व्यक्तीशी कोण आले नाही जे तर मला असं लाज वाटतं विषय तेवढा.
लाज वाटते.
पण ती लाज बीज मी आता थोड्या दिवसांना सर्व सोडून टाकवीन, रस्त्यावर सोडून डायरेक्टली लाज. बघा फक्त पुढचा ब्लॉग ना आपलं फक्त झाली किती माहिती आहे का, 1 ते 2 महिने फक्त माझे ब्लॉग.
फुल कॉन्टेंट भरलेला
पाण्याचा फवारा बघा तुम्ही, आम्हाला काही दिसत नाही, कॅमेरा पण दिसतो पण समोरासमोर काही दिसत नाही. आता माझा भाषण जास्त झाला, मी रजा देतो, धन्यवाद. तर यात आता आम्ही नाक्यावरती आलोय कारण की आम्हाला लय मस्का लावला, लय लई बोलतो जेवून जा जेवून जा, पण कसं आहे 4 ना 4:30 वाजता जेवणाची वेळ नाही आहे. तर कसं नाश्ता चायनीज बिनीज खायची वेळ असतो ना, त्याच्यामुळे आम्ही नाक्यावरती आलो. आता राईस बीस क्रिस्पी विस्पी खाऊ जरा, तर टाकायला जरा
मोडता याचा माझा.
आजच्या गावात. मस्त. तर आता मस्त राईस आले, राईस खाऊया आपण आता, मस्त तयारीला लागूया. आपल्याला पुरा 1000 रुपये खपवायचं. <laughs> आता याच्यानंतर क्रिस्पी ते दाखवणार नाही मी, असते ते खाऊन घेतो जरा, पोट भरतो जरा.